नमस्कार, मी मुकेश. महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी आता pandharpurमधल्या palavi या संस्थेमध्ये आज आलेलो आहे. खरं तर या पालवीचं काम बघितलं की कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. अनेक विशेष बालकांचा हे संगोपन करतात. अगदी लहान मुलापासून वृद्धापर्यंत अनेक या संस्थेमध्ये सांभाळ केला जातो, त्यांचं पालनपोषण केलं जातं, त्यांना वाढवलं जातं, त्यांना शिक्षणाची जबाबदारी ह्या संस्थेमध्ये केली जाते. खरं तर आयुष्यामध्ये माणसाला अनेक अडचणी असतात आणि त्या अडचणी आल्यावर असं कधीतरी वाटतं की देवानं माझ्याच वाटेला का दिलं आहे, किंवा असं कधीतरी मनामध्ये विचार येतो की सगळंच माझ्या वाटेला का, त्रास सगळा माझ्या वाटेला का. पण या संस्थेमध्ये आलं, या लहान मुलाकडे बघितलं, यांचा संघर्ष बघितला, जगण्यासाठी धडपड बघितली, तर नक्कीच एक अभिमानानं वाटतं की देवानं माझ्यासाठी भरपूर दिलं. या संस्थेची माहिती आपण शहा मॅडम आपल्यासोबत आहेत, यांच्याकडून सगळी संस्थेची माहिती आज जाणून घेऊया. मॅडम, तुमचं आमच्या महाराष्ट्र माझामध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. खरं तर एवढी मोठी तुम्ही संस्था चालवताय, तुमच्या या संस्थेची palavi तुमच्या मनामध्ये कधी फुटली ही संस्था चालू करण्याबद्दल?
कसं आहे, 2001मध्ये आपण प्रबोधन करण्यासाठी ज्यावेळेला वाड्यावस्त्यावर जात होतो आणि 2001 साली म्हणजे प्रबोधन आपण 96-97पासून चालू केलं आणि 2001 साली pandharpur नजीकच्या एका खेड्यात गेलो.
हं, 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 हं,
तिथं 2 बालकं गोठ्यात टाकली होती, घरचे सांभाळायला तयार नव्हते आणि तिथून आपण त्यांना घरी आणलं आणि सोलापूर जिल्ह्यात HIV सहित जगणाऱ्या मुलांसाठी निवासी प्रकल्प नव्हता आणि मग तिथून आपल्या कुटुंबाने आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि कामाला सुरुवात झाली.
हं, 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 हं. तर तुमच्या कुटुंबाने गोष्टी ॲक्सेप्ट केल्या का ह्या सगळ्या?
हो, 100% माझा जावई, मुलगा, सून, मुलगी आणि आत्ता सध्या शहा घाडगे कुटुंब आहेच, पण palavi परिवार अगदी सगळी मुलं, महिला, आम्ही सगळे एकजुटीनं एक विचाराने हे काम पुढं नेत आहोत.
हं, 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 हं. बरं. कधीचा काळ होतो साधारण, काय तारीख होती, किती वर्ष होते?
तारीख नाही लक्षात, पण 2001 साल होतं आणि त्या रात्री आपण 2 बालकांना घेऊन आलो आणि तिथून आपल्या कामाला सुरुवात.
बरं. म्हणजे घरामध्ये सुरुवात केली तुमच्या?
हो, घरामध्ये आपल्याला जागा नव्हती आणि जागा घेण्यासाठी पैसे नव्हते.
हां. हं,
मग आपण pandharpurपासून 10 किलोमीटरवर जागा बघितली, त्यांनी आपल्याला राहायला परवानगी पण दिली तिथं.
हं, हं. म्हणजे तेव्हाच ठरवलं का आपण संस्था अशी एखादी चालू करावी?
हो, कारण आपलं काम कसं चालू झालं भैया, की कुठलीही आपली हौस नव्हती, जी गरज पुढे येत गेली तसं तसं आपली कामं पुढं घेत गेली.
हं, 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 हं,
सोलापूर जिल्ह्यात HIV सहित जगणाऱ्या मुलांना कुठं ठेवूनच घेत नव्हते, म्हणल्यावर आपण ते काम चालू केलं आणि आज 2 बालकांपासून चालू झालेला संसार 200पर्यंत येऊन थांबलेला आहे.
हं, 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 हं.
आज असा बघायला जरी गेलं 200 आकडा तर समाजात खूप मोठं काम करण्याची गरज आहे.
बरोबर आहे. हां.
आत्ता ह्या मुलांचं आपण सुरुवातीला कसं झालं की फक्त त्यांना जप्त करायचं, कारण जात्या जीवाला त्याचा जगण्याचा अधिकार द्यायचा असं होतं.
हं, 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 हं. हां. हं, हं.
पण आता नंतर मुलं मोठी झाली, जगती झाली, मग कुठल्याही बाहेरच्या शाळेत प्रवेश देत नव्हते. म्हणल्यावर आपली
हं, हं.
हं.
आपण शाळा चालू केली, पालवी ज्ञान मंदिर.
हं, हं. हं.
मग मुलं मोठी झाली, त्यांना पायावर उभा करण्यासाठी नवनीत उभा केलं.
हं, हं.
मुलांना बाहेरच्या डॉक्टर्सनी म्हणजे ठेवून ॲडमिट करून घेत नव्हते. म्हणलं आपलं संजीवनी हा प्रकल्प चालू झाला.
हं, हं. हां, हां.
म्हणजे जशी जशी गरज पडत गेली तशी केली.
तसं तसं वाढवत गेला तुम्ही.
आणि करोनापासून आपण मनोरुग्ण, रस्त्यावर फिरणाऱ्या मनोरुग्ण स्त्रियांसाठी पण आता काम चालू केलं आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं.
ज्या वृद्धांना कोणी घरात सांभाळत नाही अशा वृद्धांसाठी आहे.
हं.
थोडक्यात गरज त्याला आसरा, हे आता पालवीचं ब्रीद झालेलं आहे.
हं, हं. बरं.
आणि तशा रीतीनं आपण पुढं जात आहोत.
हं.
जागा कोणी भाडेतत्वावर ह्या कामासाठी द्यायला तयार नाही की नाही.
हं, हं, हं. कारण हे काम म्हणजे खरंच अवघड काम होतं, रिस्की काम होतं सगळ्यात महत्त्वाचं. आणि आता काळ पुढं आलाय, तो काळ जवळजवळ 22 वर्ष पाठीमागचा काळ होता.
हो हो,
त्या काळात तर ह्या गोष्टी लई लोकं घाबरायची, भ्यायची गोष्ट जवळ ह्यांना करत नव्हती.
घाबरायचे खूप.
त्या काळात तुम्ही जवळ केलं ह्या लोकांना.
काही गोष्टी कशा असतात की आपलं भाग्य की अशी कामं आपल्याला मिळाली, हे कर्तव्य आहे आपलं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे आम्ही नेहमीच सगळ्यांना म्हणतो की आपल्याला ही परमेश्वर दिलेली संधी आहे, त्याचं सोनं करूयात.
हं. हं, हं.
कारण अशी संधी प्रत्येकाला मिळत नाही आहे.
बरोबर आहे.
इतक्या मुलांचा आई होणं असू दे, बहीण होणं असू दे, काका मामा, हे जे आपण सगळे मिळून काम करतो आहे ते करणं आपल्याला भाग्याची गोष्ट आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. भाग्याची गोष्ट आहे.
आणि हे आपलं कर्तव्य करण्याची संधी म्हणून ह्या कामाकडं पाहिलं पाहिजे.
हं. आता लहानात लहान किती वर्षाचं बाळ आहे आपल्या इथं? आणि वृद्ध?
आत्ता सगळे 10 महिन्याचं आहे, ते जन्मलं इथंच जन्मलेलं आहे.
हां. ते इथं जन्मलं. म्हणजे काय त्याचा काय प्रसंग आहे तो नेमका?
मनोरुग्ण महिला
हां.
रस्त्यावर फिरत होती आणि तिच्यावर रेप झालेला होता.
हं, हं. हं, हं.
इथं तिला आणलं आणि 8च दिवसात तिची डिलिव्हरी झाली.
हं. बरं.
आणि ती कशी आता काही कधी इथं थांबती, कधी जाती, कधी येते, जाती येते कधीतरी, पण तिला काहीच भान नाही आहे की ते तिचं मुलं आहे.
ते येते तिथं. हां, हां. हां, हां. हं, हं, हं.
आणि कसं आहे, जवळ घेतलं तर ती कदाचित काहीतरी करेल, मग आपण तिलाही सांगत नाही आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
बाबा म्हणजे सगळीच मुलं दाखवते, ती नुसते जवळ लांबून बघते आणि जाती.
हं, हं. हं, हं, हं.
तिला काहीच माहीत नाही, म्हणजे भानच नाही आहे.
म्हणजे त्या लहान बाळाचा जन्म इथंच झाला पूर्ण.
इथंच झालेलं आहे.
तुम्ही आता 10 महिन्याचं मूल झालंय ते.
हो, 10 महिन्याचं झालं.
बरं. खरं तर लय मोठा प्रसंग आहे. म्हणजे एका तर तुम्हाला मगाशी आपला बोलताना विषय झाला की एका लहान मुलासाठी अख्खं कुटुंब त्यासाठी झटत असते. पण तुम्ही जवळपास 200 मुलं तुमच्या हाताखाली आहेत. 200 मुलांच्या आई म्हणून तुम्ही काम करता इथं संस्थेमध्ये. खरं तर अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी आहे किंवा सगळ्या pandharpur तालुक्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तो एक प्रसंग मी तुमच्या मोबाईलवरती बघताना वाचला की काहीतरी स्टॉल मांडला होता म्हणून कुठेतरी मुलींचा काहीतरी, आणि तिथे ते काहीतरी छेडछाड झाली.
हो.
काय होता प्रसंग नेमका?
हां, तो प्रसंग खरंच खूप म्हणजे सांगण्यासारखा आणि शिकण्यासारखा आहे.
हं, हं.
आपण इथं बोर्ड जिथं आहे आता आपलं वळतो तिथं स्टॉल लावत होतो.
हं, हं, हं. हं. हां.
आपल्या मीराताई अंध आहेत, पण त्या बोलायला वगैरे फार हुशार वगैरे, तर त्या थांबायच्या, माहिती येणाऱ्या सांगायच्या आणि पैसे घेणं देणं घेणं ही आपली एक मुलगी 18 वर्षाची मुलगी करत होती.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
साधारण दुपारी 2ची वेळ होती आणि एक जण आला आणि मुलीशी छेडछाड केली.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि मग ती मुलगी लागली रडायला, तिला कधी अशा प्रसंगाची माहिती नाही काही नाही.
हां, हां, हां. हं, हं, हं.
आणि तेवढ्यात डिंपलताई आल्या तिथं.
हं, हं, हं.
आणि मग का गं काय झालं?
हं.
म्हणजे असं असं त्या माणसाने मला त्रास दिला केला.
हां, हां.
मग तिनं काय केलं म्हणजे मोबाईल इथं तिथं पडायला नको, तो दिला तिथं मीराताईंजवळ दिला आणि शीतलताईकडे द्या म्हणले.
हं, हं. हं, हं, हं. हं.
आणि चल म्हणली बस आत कुठं गेला? ते म्हणली इथं जवळच गेला असणार आहे.
हं, हं.
आणि मग डिंपल ते त्या मुलीला घेऊन गेल्या.
हं, हं, हं.
तर तो इथं गादेगाव फाट्यावरच दिसला. ते म्हणलं हाच आहे.
बरं, बरं. हं.
मग डिंपल त्याने आधी नीट विचारलं, काय रे बाळा म्हणल्या, तू आलता का आत्ता स्टॉलवर?
हं. हं, हं.
काय नाही.
हं, हं.
इकडे ये जरा म्हणल्या.
हं, हं.
तो जवळ आला. डिंपल ते विचारत होते तो असा का वागला केला.
बरं. हां.
त्यानं काही न बोलता डिंपल त्याच्या कानाखालीच वाजवली.
मारली. हां.
मग आजूबाजूची लोकं बघत होती, करत होती.
हं, हं, हं.
मग डिंपल ते म्हटलं, अहो हा प्रसंग आज माझ्यावर आहे, तुमच्या उद्या आई बहीण आहे, तुम्ही कसे बघायची भूमिका घेताय?
बरोबर आहे. हं, हं, हं.
आणि तिच्याजवळ फोन नव्हता, कोणी फोन द्यायलाही तयार नाही की यांच्याने.
हं, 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 हं.
मग शेवटी एक जोडपं जात होतं, त्यांच्याकडनं फोन घेतला आणि आपल्या इथं पालवीत फोन केला की असा असा प्रसंग आहे आणि 8-10 जण या.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
आमच्यातले शिक्षक वगैरे आणि मोठी मुलं मुली आल्या.
हं.
त्या माणसाला चांगला चोप दिला आणि त्याला चांगली समज दिली.
हां, हां, हां. हं, हं.
आणि डिंपल ते आजूबाजूच्या लोकांना बोलल्या की आज हा प्रसंग पालवीतल्या मुलीवर आलेला आहे, माझ्यावर आलेला आहे, उद्या कुणावर येईल?
हं, हं. उद्या कोणावर पण येऊ शकतो.
असं जर हे तुम्ही निष्क्रिय राहिलात तर तुमच्या आया बहिणींवर पण प्रसंग येणार आहे.
हं, हं. बरोबर.
त्यामुळं आपण नेहमीच बाघ्याची जी भूमिका घेतो ती कधीही घेऊ नये. माझ्या परीनं जेवढा प्रतिकार करता येईल, निदान जो प्रतिकार करतोय त्याला काही मदत करता येते का?
हं, हं, हं. हं. बरोबर आहे.
कारण त्या दिवशी फोन द्यायला पण कुणी तयार नाही की आपल्या ह्याच्यावरनं फोन नको जायला.
हां, हां, हां. म्हणजे कुणाला वाटतं की अडचणीत असं म्हणतात की शिवाजी महाराज दुसऱ्याच घरात जन्माला यावं, आपल्या घरात नको. ही प्रसंग सगळीकडे चालू आहे, बरोबर आहे. खरं तर आता बघितलं तर मुलांचा दिवसापासून संध्याकाळपर्यंत, उठल्यापासून मावळेपर्यंत कसा क्रम असतो यांचा?
मुलं 6ला उठतात, मग तिथनं योग, प्रार्थना, औषधं असा दिवसभर त्यांचा दिनक्रम फुल बिझी असतो.
हं. हं, हं.
शाळा असती, 10 ते 5 शाळा आहे, मध्ये 1 तासाची जेवणाची सुट्टी, त्यात आता अग्निहोत्र असतं, संध्या 2 टाईम अग्निहोत्र, योगा.
हं, हं. हं, हं. हं. हां.
आणि आपला आहार जो आहे तो पोषक आहार आहे की ज्याच्यातनं त्यांच्या आज प्रकृती आणि चांगली राहील आणि ते दीर्घायुष्य होतील.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आपल्याला सांगायला खूप आनंद वाटेल की कोरोनाने काय हाहाकार माजवला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चांगल्या घरचे सुद्धा ह्याला बळी पडले.
हं, हं, हं. बरोबर.
पण 2 वर्षात आज जे काय आपल्या मुलांना एकूणच वातावरण आहे, आहार आहे, सगळं जी सकारात्मकता पोहोचली गेली, आपण त्यावेळेला 150 मुलं होती, एकाही मुलाला संसर्ग झाला नाही, आपल्याकडं कोरोना फिरकलाच नाही.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
हे खूप मोठी आणि आनंदाची बाब आहे.
हां, हां, हां. खरंच आनंदाची गोष्ट आहे ती. म्हणजे संपर्क कुणालाच नाही आपल्या कोरोनाशी, लागणच नाही इथं.
अजिबात कुणालाही संपर्क नाही. आज ताग्यात आमच्याकडं कुणीही कोरोना बाधित ना झाला आहे त्याला नाही, अजिबात.
बरं. बरं. सकाळचा नाश्ता, दुपार जेवण किती वाजता असतं ते काय असतं?
सकाळचा नाश्ता 8:30ला, दुपारचं जेवण 12ला, संध्याकाळी 6 वाजता जेवण आणि संध्याकाळी 7:30ला खाऊ, असा 4.
हं, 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 हं. आणि खरं तर आता तुम्ही म्हणला कोरोनाचा काळ म्हणजे तुमच्यासाठी एक आव्हानाचा काळ असेल तो पण महत्त्वाचा.
हो, आणि खरंच आव्हान आम्ही म्हणजे आपल्या मुलांनी खूप चांगलं केलं की सगळ्या शाळा बंद होत्या, पण आपली मुलं निवासी होती आणि शिकणंही गरजेचं होतं आणि रिकामा वेळ होता.
हं. हां. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आपल्या 10वी झालेल्या 12वी झालेल्या मुलींनी ठरवलं की आपण ह्या मुलांचा अभ्यास घ्यायचा आपल्याला.
हं. हां, हां, हां.
त्या आदल्या दिवशी होमवर्क करायच्या, काय घ्यायचं उद्या अभ्यास काय.
हं, हं, हं.
आणि आपल्या 10वी 12वीच्या मुलींनी शाळा चालवली, एकही दिवस शाळा आपली बंद नव्हती.
म्हणजे लहान मुलं. बरं, बरं.
त्याच कोरोनाच्या काळात आपल्या मुलांनी नर्सरी उभी केली.
हं, हं, हं.
जवळजवळ 10,000 रोपं त्यावेळेला लावली आणि आम्ही ती वेगवेगळ्या ठिकाणी वाटप केली, लावली.
बरं, बरं. हं.
निखारा ग्रुप म्हणून चालू केला आपण 30 जणीचा, की NCC military type केला.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
आणि मागच्या 26 जानेवारीला आपल्याला मैदानात रेल्वे ग्राउंडमध्ये सगळ्या शाळा बोलवते, त्याच्यामुळं आमंत्रण होतं.
हं. हं, हं. हं, हं.
आणि त्यावेळेला जे पोलीस अधिकारी होते त्यांनी खूप कौतुक केलं की तुमच्या आसपास कुणी पोहोचू शकलं नाही, मी सगळं बघत होतो, तुमचे हात पाय, तुमचे जे रूल्स असतात ते यांनी अतिशय सुंदर केलं.
हं. हां. हं, हं, हं. हं, हं.
ही आपल्यासाठी खूप मोठी पावती होती.
हं, हं.
आणि आपल्या मुलांचं वैशिष्ट्य आहे, कुठलाही शिकायला कधीही नकार नसतो.
हं. हं.
मग ते व्यवसायाचा असू दे, इतर ॲक्टिव्हिटी असू दे, आम्ही प्रकाश बीजे म्हणून पण कार्यक्रम सांस्कृतिक.
बरोबर. हां, हां. हं, हं. खरं तर आता 10वी झाल्यानंतर त्यांच्या पायावर पोरं उभा राहत असतील इथली. झाले पण असतील त्यांच्या पायावर उभा राहत.
हो हो हो, संस्थेला येतात, संस्थेला मदत करतात त्यांच्यात आहे.
परत ते संस्थेकडे येतात का? कशा पद्धतीने येतात? हां. हं, हं.
आणि कुठली मदत लागली तर सांगा.
हां.
आणि बऱ्याच मुलं कसे करतात, सर्व्हिस करते, तिथं जेवायला झोपायला इथंच असं येत असतात.
इथंच येतात. हां, हां.
आपल्यातल्याच 22 मुली इथंच मोठ्या झाल्या अशा इथं काम करतात, आपण त्यांना मानधनही देतो.
हं, हं. हं, हं.
आणि त्या आपल्या इथली पद्धत कशी आहे की ही जी लहान बालकं आहेत ते त्यांना पालक म्हणून ह्या मुलीच नेमलेल्या आहेत, त्या बालक पालक ही जोडी असते.
हं. हं. हां, हां, हां. हां, हां.
आणि खूप कौतुक. आता जर मुली वाढदिवसाला वगैरे गावात जातात फिरायला, तर स्वतःसाठी काही न आणता आपल्या बालकांसाठी खरेदी करणार आवर्जून.
हं, हं. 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 हां, हां, हां. आणतात आवर्जून. हां, हां.
कालच आता मुली गेल्या होत्या, तर त्यांनी त्यांच्या बालकासाठी खूप चांगले सँडल आणले की नाही.
हां. हां, हां.
पालवीत मिळत नाहीच का नाही, पण आपल्या बालकाला आपल्या हिला काहीतरी घ्यायचं, ही जी त्यांची मनोभावी इच्छा, प्रेम असतं, ते खूप महत्त्वाचं आहे.
हां, हां. हां, हां. बरोबर आहे. हां. खरं तर मध्ये एक पेपरला बातमी आली होती की पालवीच्या त्या 2-3 मुलींची पण लग्न तुम्ही लावून दिलीत.
हो, जूनमध्ये 6 मुलींची लग्न लावली, HIV to HIV लग्न लावली.
6 मुलींची. हं.
आणि विज्ञानाने केलेली प्रगती म्हणून की आज ह्यांची जी मुलं होत आहेत ते मात्र संपूर्ण निरोगी नॉर्मल असतात.
हं. चांगलं होतं. हं, हं.
ते खूप चांगली मोठी बाब आहे आणि विज्ञानाने ती खूप मोठी प्रगती केली आहे की
त्या मुलींचं कसं संसार चालू आहे, काय त्यांच्याकडे लक्ष?
खूप सुंदर सगळ्यांचाच खूप संसार चालू आहे.
हां.
त्या येतात, बाहेरपणाला येतात, करतात,
बरं, बरं. हां. त्या बाळंतपणाला इथे येतात?
बाळंतपणाला पण येतात आणि आत्ता अजून बरेच जणी शिकत आहेत त्यातल्या, तर परीक्षेच्या वेळेला येत आहेत, करतात.
हां. हां, हां, हां. हां.
आमचे जावई पण येत आहेत तिथं, हो, भेटून जातात, करतात.
म्हणजे इथं आले की भेटून जाते तुम्हाला. हां, हां, हां. एवढं 200-250 लेकरं चालू संसार आहे म्हणजे कुटुंब आहे तुमचं एक. हे सगळं चालवायचं असं काय अडचणी काय वाटतंय? आव्हानं काय आहेत?
पहिल्यांदा अडचण आली ती आपल्याला जागेची खूप मोठी अडचण होती की आपल्याला कुणीही जवळ करत नव्हतं, भाडेतत्वावर जागा नाही आणि जर समजलं की हे काम इथं चालू आहे की आपल्याला बाजूलाच करण्यात येत होतं.
हं, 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 हं. हं. हं, हं. हं, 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 हं.
त्यावेळेला 2000 म्हणजे 2001पासून काम चालू झालं आणि 2004पर्यंत आपल्याकडे जागा नव्हती खूप.
हं. हं, हं.
म्हणजे त्यावेळेला 23 मुलं झालेली होती आपली.
हं, हं, हं.
मग कुठं राहायचं काय नाही हा मोठा प्रश्न होता.
हं, हं, हं. हं.
आणि मला मी आधी सांगितलं की मला वाचनाची आवड आणि वाचल्यावर त्या लेखकांना भेटण्याची आवड होते.
हां, हां. हं. हं, हं, हं.
मग आम्ही प्रवीण दवणे सरांना जाऊन मग भेटलो त्यांच्या घरी ठाण्याला आणि त्यांना ज्या वेळेला हे काम कळलं तर त्यांनी सांगितलं की मी तिथं येणार, एक शो देतो माझा, मी एकही पैसा घेणार नाही, मी माझ्याच खर्चाने येईन जाईन.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याप्रमाणे ते पंढरपुरात आले, त्यांनी एक शो दिला, पण त्याच्यात त्यांच्या अपेक्षा पण जागेसाठी काही मदत झालेली नाही.
हं. हं. हं, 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 हं.
थोडीशी फार म्हणजे झाला, पण ज्याच्यातनं जागा खरेदी करू शकतो असं नाही.
हं.
पण त्यांनी 21 सप्टेंबर 2004ला थेंबातल्या आभाळामध्ये जे एक लेख लिहिला आणि पूर्ण महाराष्ट्रातनं मदत आली आणि पहिली जागा आपली झाली.
हं. हं, हं. हं. बरं, बरं. हां.
आणि तिथून मग हळूहळू आपण पुढं झालं.
हं.
आजही कसं आहे की स्थानिक पातळीवर किंवा कुठूनही आपल्याला कपडा आणि किराणा बऱ्यापैकी मिळतो.
हं. हं, हं, हं. बरं, बरं.
आज आपल्याला गरज आहे ते बांधकामाची गरज आहे आणि जागेची पण गरज आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
कारण आत्ता ही जागा आता खूप कमी पडते, कारण सहकाऱ्यांची निवासी व्यवस्था करायची आहे, मनोरुग्णांची करायची आहे, बेघर आजोबांची, आणि यांना सगळ्या विलगीकरण पाहिजे, एकत्र ठेवून चालत नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे. हां. हं, हं. हं, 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 हं. हां. तर विशेष बालकांची काय कशी काळजी घेतली जाते?
30 मुलं आहेत.
त्यांचं दवाखान्याचं कसं असतंय ते?
दवाखान्यात आपल्याला लहान मुलांची म्हटलं तर डॉक्टर शीतल शाहची खूप मोठी मदत आहे.
बरं, बरं. हां.
हां, आपल्याला एकही रुपया न आकारता अगदी 1.5-1.5 लाख, 2-2 लाखाची ट्रीटमेंट ते फ्री करतात आणि कुठेही ॲडमिट करून घेत नाहीत.
हं, हं, हं. बरं, बरं.
पण डॉक्टर शीतल शाह एक एक महिना ॲडमिट करून घेतात आणि औषधं त्यांची ते एकही पैसा आपल्याला घेत नाहीत.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि आपलाही हे संजीवनी विभाग आहे, त्या जेलको लावून तिथनं आणलं जातं.
हं.
इथं आपल्या आत्ता आमचे वैभव मोरे सर म्हणून आहेत, ते आरोग्य डिपार्टमेंटचे मुख्य आहेत आणि गेली बरीच वर्ष इथली आपली मुलगी पिंकी म्हणून आहे, तिला आता जोडीला दीक्षा म्हणून आहे, आरोग्य दूत म्हणून काम करतात आणि त्यास इंजेक्शन देतात, सलाईन चढवतात, त्या सगळं हे करतात आपल्यातल्या म्हणजे.
हं, हं. हं, हं. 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 बरं, बरं. हं. त्याच करते तिथं. हां. हां, हां, हां. बरं, बरं.
त्यामुळं आपल्या मुली कुठेही मागं नाहीत, मुलं काय मुली काय कुठलंही नाही, कुठलंही नाही नाही <chuckles> आणि हो, करोनाच्या आधी कसं होतं, स्थानिक शिक्षक होते, पण ह्या कामामुळे ते टिकत नव्हते.
हं. म्हणजे तुमच्या तिथं नडायची काही म्हणजे हेच नाही. सगळं डॉक्टर इथं, शिक्षक पण इथंच स्वयंपाक करणारी पण सगळे इथंच. हां. हां.
म्हणजे ते की फक्त अनुभवासाठी राहायचं, मग जिथं मिळेल तिथं सर्व्हिस करायची.
हं, हं, हं. हं, हं.
पण करोनानंतर पालवीचं भाग्य की विदर्भातले 7 शिक्षक आपल्याला मिळालेले आहेत.
तर तुम्ही मगाशी सांगितलं की संस्था पूर्ण देणगीवर चालते आपली, पूर्ण 100% देणगीवर चालते. पण एखाद्या महिन्यात 2 महिन्यात जर देणगी नाही आली, म्हणून तुम्ही ह्यांना उपाशी ठेवू शकत नाही किंवा ह्यांचा दुर्लक्ष करू शकत नाही. मग कसं करता सगळं ॲडजस्ट ते?
कसं आहे माहिती का, म्हणजे मी नेहमी म्हणते की काम हे परमेश्वराचं आहे, त्याला काळजी आहे का नाही.
हं. बरोबर. हां. हं.
आजपर्यंत तर इतका कठीण प्रसंग आला नाही की आपल्या लेकरांना खायला मिळालं नाही.
हं, हं.
मी सांगितलं तसं की आपल्याला रोख रक्कम कमी पडते, मग आपला बाकीचा खर्च भागत नाही.
हं, हं. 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 हं, हं, हं.
लाईट बिल आहे, पेट्रोल आहे, कारण मुलांना न्यायचं आणायचं म्हटलं तरी तो पेट्रोलचा खर्च, म्हणजे गाय आहे आपली मुलांसाठी ठेवलेली, तिचा चारा, असे रोख खर्च आहेत.
हं, हं. हं, हं. बरोबर. हां. हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
तर रोख रक्कम कमी मिळते, पण किराणा आणि कपडा बऱ्यापैकी मिळतो.
हं, हं. हं, हं.
आणि ज्यावेळेला किराणाची अडचण होईल त्यावेळेला मग 6-6 महिने आपल्याला उधारीवर काही वेळेला तसाच आपल्याला किराणा मिळतो.
हं. हं. खरं तर मुलास त्रास देतात का? वैताग येतो का कधी मुलांचा?
नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही, कारण मुलं त्रास देतच नाहीत, म्हणजे तो त्रास वाटतच नाही.
हां. हां, हां. हां, हां, हां.
इतकं येऊन चिटकणं करणं आहे.
<chuckles> हां.
आणि एक कुटुंबच आपला पालवी परिवार इतका सुंदर झाला आहे ना की आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटतं की आता इतक्या वेळ बोलतो आपण, इतकी लहान मुलं आहेत, पण कुणाचाही आवाज रडण्याचा नाही, करण्याचा नाही, काही नाही, काही नाही.
हं. हं, हं. हां. हां, नाही रडण्याचा आवाज. हां.
कारण प्रत्येकजण तेवढं लक्ष देतो, काळजीपूर्वक लक्ष देतो.
हं, हं. खरं तर मुलांना पाठीमागचं भूतकाळ काय माहीत नसतो. आपले आई-वडील कोण आहेत करत नाही.
नाही, आपण काही त्याची चर्चाही करत नाही, काही नाही, आणि करूही देत नाही.
आणि सगळं सर्वस्व ते तुम्हालाच मानतात ते.
हो, मी आहे, हो, मी आहे, तर माझी मुलगी आहे, मुलीचे म्हणजे जावई आहेत, मामी म्हणून माझ्या सुनेला, मामा म्हणून माझा मुलगा आशिष आहे, त्याला आशू मामा म्हणतात.
आई-वडील ते सगळं तुम्हालाच मानतात ते सगळं. हां, घाडगे मॅडम आहेत. हां. हं, हं. हां, हां. हां, हां, हां. हां. हां, हां.
आता ह्याच्यात माझा नातू तेजस आला आहे, मुलगी कोमल आली, आणि सगळ्यांचंच योगदान, म्हणजे शिक्षकांचं तर खरंच खूप कौतुक आहे.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
आता ही रक्ताची नाती, त्यांनी पण आवडीनं केलं, त्यांचं कौतुक आहेच, पण त्याही पेक्षा किंवा तितकंच कौतुक ह्या सहकार्यांचं, शिक्षकांचं आहे.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. खरं तर मगाशी तिथं आल्यावर तुमचं पुस्तक एक बघायला भेटलं. काय म्हणजे पुस्तकं आपण प्रकाशन करावं, लोकांपर्यंत पोहोचवावं पुस्तकं, म्हणजे काय वाटलं तसं काय?
नाही, म्हणजे बऱ्याच जणांचा आग्रह होता की तुम्ही तुमचा प्रवास लिहा करा. मी प्रयत्न केला, पण दरवेळेला मग ते घटना आठवल्या की अस्वस्थ होणं, रडणं, आणि मग पुढं मी काही जात नव्हते.
हं, हं, हं. हां, हां, हां. हां, हां.
आणि ते काम तसंच राहून गेलं.
हां.
त्यात करोना आला आणि ज्येष्ठ लेखिका सुरेखा शहा म्हणून सोलापूरच्या आहेत, त्या आमच्या समाजाच्या आहेत, आणि त्यांनी जोहड, म्हणजे त्यांना जोहडकार म्हणूनच ओळखतात, जोहड म्हणून पुस्तक लिहिलेलं आहे डॉक्टर राजेंद्र सिंहवर, आणि ते इतकं त्याला बरेच पुरस्कार मिळालेले आहेत, खूप नावाजलं गेलेलं आहे.
हं. हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
तर त्यांच्या मुलांनी त्यांना सांगितलं की तू बरंच लिखाण केलेलं आहेस, बऱ्याच जणांनी लिहिलं आहे, तर आपल्या समाजात एक चांगलं काम चालू आहे, तर त्याच्यावर तू लिहा, तो प्रवास तू लिहून काढावा.
हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि मग हा पालवीचा सुरुवात शेवट मध्य खूप खूप झालं ते.
म्हणजे पूर्ण पालवीचं त्यात सुरुवात पालवीपासून शेवट आतापर्यंत. हं. आतापर्यंत जे झालं सगळं लिहिलंय.
आणि पुढं काय आपल्याला करायचं आहे, कारण आता आपल्याला एवढ्यावर नाही भागता येणार, आपल्याला
हां. हं, हं. हं. काय पालवीचं उद्दिष्ट काय पुढचं?
आता ह्या मनोरुग्ण स्त्रियांसाठी करायचं आहे आणि जे शाळेपासून वंचित आहेत, आरोग्यापासून वंचित आहेत, अशा महिलांसाठी मुलांसाठी काम करायचं आहे.
हं. हां, हां. हं, हं. हं, हं.
आपल्याला विश्व कल्याण विद्यापीठ उभा करून ह्यांच्यासाठी मोठी गोशाळा उभी करायची की ज्याच्यातनं ह्यांचं आरोग्य खूप चांगल्या रीतीने राहील.
हां, हां, हां. हं, हं, हं. हं.
आणि मनोरुग्णांचं आहे HIV आत्ता जे भरडले गेलेले आहेत त्यांचा महिलांसाठी मुलांसाठीच आपल्याला खूप चांगलं काम पुढं करायचं आहे.
हं. हं, हं.
त्याच्यासाठी आपण आज 35 ते 40 एकर जागा सरकारला मागतो आहेत किंवा आत्ता आपली पलीकडं मातोळ म्हणून 3 एकर आहे आणि 3500 स्क्वेअर फूटचे 3 प्लॉट आहेत.
आता इथं किती जागा आहे सगळी संस्थेची? हं, हं. हं, हं.
तर ती विदर्भातल्या एका उद्योगपतींनी दिलेली आहे.
बरं, हां.
आत्ता आपण जिथं बोलतोय ती आपल्या विश्वकल्याणची महाराज म्हणून आहेत, त्यांनी हा मुलांना सहलीला गेल्यावर आशीर्वाद म्हणून आणि गोशाळेसाठी दिलेला प्लॉट आहे.
हं. हं, हं. हां. हं, हं. हं.
आणि मागं म्हटलं तसं दवणे सरांच्या लेखातून आलेले पैसे पहिली ती जागा आहे पालवी, ती पहिली जागा झाली आपली.
हं. हां, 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 हां.
असे 3500 स्क्वेअर फूटचे 3 एकर आहे.
ठीक आहे. हं.
पण आता ही जागा खूप कमी पडते आहे.
हं.
बांधकाम पण बरंच राहिलं की आम्ही प्लॅन वगैरे सगळं तयार आहे.
हं.
100 मनोरुग्ण स्त्रियांसाठी आपला प्लॅन तयार आहे आणि ते बांधकाम आहे.
हं.
त्यामुळे आम्ही सगळ्यांना म्हणतो की सगळ्यात जास्त गरज आज बांधकामाला आहे आणि त्याच्यासाठी बांधकाम आणि जमीन हे दोन्ही आपल्याला बघायचं आहे.
हं. बरोबर आहे. हां.
त्याच्यासाठी आपल्याला हाक देणं गरजेचं आहे आणि आत्तापर्यंत जशी त्यांनी साथ प्रतिसाद दिलेला आहे ते नक्की देतील.
हं, हं. हां, हां. बरोबर. हं, हं.
आपली हाक तुमच्या माध्यमातून नक्की पोहोचावी.
पोहोचली नक्की. खरं तर ताई आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रात बघायला गेलं तर संस्था अनेक चालू झाल्या. अनेक प्रत्येक महिन्याला काय अशी नवीन संस्था कोणतं चालू करते, पण त्यामध्ये काय 2 नंबर भ्रष्टाचार करून परत ती संस्था बंद पडते. काय सांगताल त्यांना त्या संस्था चालकांना?
म्हणजे हे बघा, कुठल्याही कामात म्हणजे जसं आपण औषध म्हणल्यावर घेतो की साईड इफेक्ट्स असतात, तसं ह्याच्यातही असतं.
हं. हं, हं.
काही चांगली माणसं, काही प्रवृत्तीची, प्रत्येकाची व्यक्ती तितक्या प्रकृतीवर.
हां, हां. हां, हां. हं.
फक्त मला नेहमी वाटतं की हे क्षेत्र तरी निष्कलंक राहावं.
हं. हां, हां. बरोबर.
समाजसेवा करताना आपण इथे कुठलाही भ्रष्टाचार किंवा कुठलीच वाईट प्रवृत्ती इथं नसावी.
हं. स्वार्थ न ठेवायचा. हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हां.
अगदी स्वच्छ मनाने, सात्विक मनाने समाजसेवा प्रत्येकाने करावी, मदतही करताना त्याच वृत्तीने करावी.
हं. बरोबर आहे. हां. खरं तर एक शेवटचा प्रश्न, एवढी मोठी संस्था आहे आपली, एवढं सगळं बघितल्यानंतर सकाळी दिवसभर आल्यानंतर संध्याकाळपर्यंत आपला सगळं बघितलं, एक समाधान वाटतं का मनामध्ये आपण एवढी मोठी संस्था चालवतो?
प्रचंड आनंद आहे.
हां.
आणि आनंद म्हणजे ह्याच्यात सगळ्यात आनंद तर मिळतोच मुलांचा करताना.
हं.
आणि ह्या सगळ्या प्रवासात खूप चांगली माणसं भेटली, ज्याच्यामुळे हे काम करण्यात म्हणजे आपल्याला आर्थिक तर मदत झाली, पण मॉरल सपोर्ट ज्याला म्हणतो की मानसिक आधार, तो खूप आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि खूप प्रचंड माणसं चांगली मिळालेली आहेत.
हं, हं. हां.
अगदी पूर्ण महाराष्ट्रात आहेत हे कार्यकर्ते पण आहेत, देणगीदार आहेत, ज्याला आज आपण ज्येष्ठ आपल्या म्हणू ते आहेत.
हं, हं. हं. हां.
म्हणजे प्रत्येक तऱ्हेची माणसं आहेत, ते खूप चांगल्या रीतीने आपल्या पाठीशी आहेत.
हं, हं, हं. हं, हं.
स्टॉल लावणं असू दे, मुलांना जर आता एका मागच्या वर्षी आपल्या एका मुलीचं हार्टचं ऑपरेशन झालं, तर मुंबईच्या ज्या एक आपल्या कार्यकर्त्या होत्या त्यांनी सगळं तिथं कोकिलाबेनच्या हॉस्पिटलमध्ये करून मोफत ऑपरेशन केलं.
हं, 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 हं. हं, हं. बरं.
आपले वैभवदादा म्हणजे आरोग्य दूत मागा म्हणलं ते, आपली पिंकू दिदी, त्यांनी जाऊन तिथं ऑपरेशन आणि खूप यशस्वी ऑपरेशन झालेलं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तिच्या जन्मल्यापासून हृदयाला वेज होतं आणि ती मुलगी आज खूप चांगली आनंदी आहे.
हं, हं.
हे अशा अनेक प्रसंग आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला आनंद मिळतो आणि उत्साह वाढतो त्याने.
बरोबर. हां. हं. हां, हां, हां.
आणि ते खूप काम करणं गरजेचं आहे.
ठीक. हं, हं.
आपल्या माध्यमातनं, महाराष्ट्र माझाच्या माध्यमातनं अनेक जणांपर्यंत जावं आणि आता लवकरात लवकर आपली जमीन आणि बांधकाम होणं खूप गरजेचं आहे.
हं. हं, हं. हां. हं.
ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं ही परमेश्वराजवळ प्रार्थना. आणि आपण हा वेळ दिलात, मुलाखत दिली, आमचं म्हणणं समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी जी मदत केली त्याबद्दल मनपूर्वक आभार.
हां, हां. हं, हं. अशा सगळ्या एकूण भावना आपण मॅडमसोबत म्हणजे संस्थापिकासोबत बोललो, त्यांच्या मुलगी घाडगे मॅडम त्यांच्यासोबत बोललो. घाडगे मॅडम म्हणजे इथली सगळ्यांची आईच आणि विद्यार्थ्यांसोबत सुद्धा बोललो. खरं तर सगळ्यांना एक माझ्या प्रेक्षकांना विनंती आहे की ज्यांना कोणाला जर वेळ भेटत असेल तर त्यांनी या संस्थेमध्ये यावं, भेट द्यावं. या संस्थेचा कसा कार्यभाग चालू आहे, सगळं लहान मुलांसोबत दिवस घालवावा आपला एखादा, आणि खरंच कौतुक करण्यासारखी या संस्थेची गोष्ट आहे. सगळ्यांना एक महाराष्ट्र माझाकडून विनंती आहे की आपण या संस्थेला आपल्याकडून जेवढं होता येईल, खरं तर मी मगाशी बोलताना एका मॅडमला सांगितलं की देशसेवा करण्यासाठी देशाच्या सीमेवर जावं असं काही गोष्ट नसते. आपल्या तालुक्यात राहूनसुद्धा अशा या संस्थेला जर आपण काही मदत केली आपल्याकडून होता होईल, फुल नाही फुलाची पाकळी, तर या संस्थेला अशा मुलांमध्ये त्यांच्या मनामध्ये त्यांच्या पालवी फुटण्याचं काम हे होत असतं. आपल्या ठिकाणी मोठमोठे वाढदिवस होतात, मोठे मोठे लग्न होतात, अनेक वायपट खर्च त्या ठिकाणी केला जातो. तो कुठं तर खर्च वाचवून अशा एक संस्थेला मदत केली तर या मुलांचा आशीर्वाद आपल्यासाठी आयुष्यभर लाख मोलाचा ठरेल. अशा पद्धतीच्या सगळ्या लोकांनी त्यांच्या भावना या ठिकाणी बोलून दाखवल्या. ज्यांना कोणाला मदत करायची आहे, या संस्थेचा फोनपे गुगल पे नंबर या महाराष्ट्र माझाच्या कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओवरती सगळ्यांना दिला जाईल. ज्यांना जेवढी होता होईल 1 रुपयेपासून जेवढी ज्यांना मदत करता येईल त्यांनी या संस्थेसाठी करावी, एवढी महाराष्ट्र माझाकडून विनंती. कॅमेरामॅन महेशसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, pandharpur.